आरवची स्कूल बस आली, आरव निघाला शाळेत, गुड्डू त्याच्या मागे निघाला शाळेत. आजकाल आहे ना, मुलांच्या वजनापेक्षा त्यांच्या बॅगीचंच वजन जास्त दिसतंय. परत हातात एक बॅग, त्याच्यात पाण्याची बॉटल, टिफिन हे सर्व घेऊन हे मुलं स्कूलला जातात. सकाळ सकाळ कोळपण्यासाठी गेलो वावरात, बांधला डोक्याला रुमाल आणि चला म्हटलं आता आळूच्या वावरात करायची कोळपणी. मग कचकटून बांधला डोक्याला रुमाल आणि केली कोळपणी सुरू. कोळपाय घातल्यानंतर लगेच लागलं गवात. आईला म्हटलं कोळपायचं का नाही, तर लगेच लागलं वासान काढायला. मग काढायला लागलं वासान आणि केली परत पुन्हा कोळपणी सुरू. एवढं मोठं वावर कोळपायचं होतं मला. आम्ही आळू लावलेली ती आई छोटी छोटी, आता श्रावण महिन्यापर्यंत ती थोडी मोठी होईल, त्यासाठी म्हटलं सगळं गावात त्याच्यातून काढावा. काम उरकून मग आरवचा बर्थडे होता, त्यामुळे त्याला शाळेत आणायला गेलो, तर त्याला खूप असा आनंद झाला, त्याच्यामुळे तो हसत खेळत पळत आला. वाढदिवसानिमित्त त्याला सायकल घ्यायची होती. सायकल घ्यायला आलो, सायकल वगैरे बघितली आणि त्यातमध्ये गुड्डूच म्हटला मला सायकल घे पप्पा, ही सायकल मला आवडली. अरे म्हटलं तुलाच आता बड्डेला सायकल घेतली, तरी म्हटलं पप्पा मला सायकल पाहिजे. दादाला सायकल घेतली की मला घ्यायची, तो माझी हट्ट करू लागला. मग काय करणार, त्याला कसं तरी गप्प करून आरवला एक सायकल घेतली. बड्डेनिमित्त पावभाजी करायचा प्लॅन होता, त्यामुळं मार्केटमध्ये आलो होतो. मार्केटमध्ये पाऊल ठेवला तर लगेच आला पाऊस. मग मार्केटमधून सगळं आहे ना पावभाजीला जे लागणारे डोबळी, बटाटा, जे काही वस्तू लागणार त्या घेतल्या. मग आरवला कपडे घेण्यासाठी आम्ही न्यू विकास या ठिकाणी आलो आणि आरवला छानसे कपडे तिथून घेतले. त्यातमध्ये गुड्डू नाराजच होता. आता मी आलो होतो बेकरीमध्ये, कारण बेकरीमध्ये पावाची ऑर्डर द्यायची होती, म्हणून आम्ही 25 लाद्यांची त्या ठिकाणी ऑर्डर दिली आणि भाभीने ते सर्व पॅक केले आणि पावभाजीचा मसाला पण राहिला होता घ्यायचा, तो घेतला. मग ओमकारचं केकीचं शॉप आहे, त्या ठिकाणी आम्ही एक 1 किलोचा आणि एक अर्धा किलोचा असे 2 केक घेऊन घरी आलो. तर दीदी करीत होती डेकोरेशन. छानपैकी दीदीने फुग्याचं डेकोरेशन केलं होतं. सर्व वाढदिवसाची तयारी झाली आणि मग केक कापायला सुरुवात झाली. Happy birthday to you,
happy birthday to you, happy birthday Aarav, happy birthday to you, may God bless you, may God bless you, happy birthday to you.
आता झाली एन्जॉयला सुरुवात. सर्वांनी मस्त बेधुंद डान्स केला. लहान पार्टी तर जबरदस्त नाचत होते.
हे नाचा. तुझ्या अंगावर. माझ्या अंगावर कुठं?